नमस्कार मित्रांनो जय हिंद जय भारत जय जवान जय किसान आज सव्वीस जानेवारी निमित्त आम्ही आलो आहोत जिल्हा परिषद शाळा चिंचाळेमध्ये तालुका आटपाडी जिल्हा सांगली आणि आज झेंडावंदन आहे शिवांशी राष्ट्रगीत पाठ करून आला आहे तर बघूया म्हणतोय का नाही तर चला बघूया पूजा करत आहेत आणि थोड्याच वेळात झंडवंदन होणार आहे छान असा कार्यक्रम आयोजित केला आहे चिंचाळे गावात É, só morro झंडाबंधन झालेला आहे चला प्रभात फेरी बघूयात जय जय लाइन में जरा जय जय मत मत अरे खेल के बेटा बेटा Obrigado. हॅलो आपल्याला गेलो करावे समाजवादी बनवनिरपेक्ष लोकशाही गणराज्य बनवण्याचा व त्याच्या सर्व सरास सामाजिक व राजनैतिक न्याय विचार, विचार अभिव्यक्ती विश्वास उपासना यांचे स्वातंत्र्य व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंडुका सव्वीस नोव्हेंबर एकोणीशे पन्नास रोजी याद्वारे हे संविधान आणि स्वतः प्रत अर्पण करीत आहोत जय हिंदर आपल्याला गावाची शपथ मी अशी शपथ घेतो की हो मी माझे संपूर्ण जव्वीस जानेवारी दोन हजार सत्तावीस पर्यंत साक्षर करे मी स्वतः साक्षर राहणार नाही Aneh, itulah sosial yang hidup di marmay. Lima jah, putera bin serosia. Itro, aneh, sama hati, puteri betila, wajah, leher, bahasa kanan, siapa yang masih, tret tret, nikmat, dan. साक्षर साक्षरसाठी प्रचार प्रसार करुष सर्वांना समाज शिक्षण मिळावे यासाठी मी प्रयत्नशील झाली राज्याचे शंभरपैकी साक्षरतेचे ढी गाठण्यासाठी मी माझे निरंतर योगदान शिकेन आणि इतरांना शिकण्यास मदत करेन ज्यामुळे समाजाची प्रगती होईल